दादा, नाव काय आपलं?
दौलत बागाजी साळवे.
गाव कोणतं?
सुकाळवेढे.
बरं, काय करता तुम्ही?
शेती काम करतोय.
बरं, शेतामध्ये काय आहे सध्या?
सध्या भात आहे.
हां हां नुकसान काय झाले काय?
आणि याटाळणी चालू आहे. नुकसान झालेली आहे.
बरं.
सतत पाऊस पडल्यामुळं आतोनात नुकसान झालेलं, फक्त पेंडा गोळा करायची पाळी.
हां हां अच्छा, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये लागत आहेत.
हं.
तर देवराम शेठ लांडे यांच्या सूनबाई माईताई लांडे उभ्या आहेत, इतर महिला देखील उभ्या राहतील, तर आपला पाठिंबा कोणाला असेल आपल्या भागातून?
आता पाठिंबा देवराम शेठ लांडे हे पहिल्यापासूनच आम्हीच त्यांना निवडून दिलं, ते अध्यक्ष झाले, लोकांच्या गोरगरिबांच्या मदतीला धावले आणि ज्या लोकांच्या काही चुली पेटत नव्हत्या किंवा अन्याय अत्याचार होत होता तो त्या लांडे साहेबांनी दूर करीत होते.
हं. हं, हं. अच्छा, हं.
आणि त्यांच्याच घरातली सुनबाई सुशिक्षित आहे आणि चांगली, तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे आणि त्या कारणाने शक्यतो होता होईल त्या प्रयत्नाने आणि आदिवासी समाजामध्ये आपल्याला एक आदिवासी वादळ आणि त्या अनुषंगाने आपण सुशिक्षित असल्यामुळं, होतकरू असल्यामुळं आपला कुठला तरी विकास होईल किंवा कुठलीही बाजू न धरता किंवा कुठलंही काही याच्यामध्ये आपल्यासारख्याला नाही आहे, याच्यात काही म्हणजे रश्य नाही आहे, परंतु एक ते काम करतील अशी अपेक्षा आहे.
हं. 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 बरं, हां. हं. मला एक सांगा, आता देवराम लांडेंचं कामकाजावरती तुम्ही समाधानी आहात का आतापर्यंत समजा?
आतापर्यंत त्यांनी गोरगरिबांसाठी केलेली आहे. त्यांनी काय आम्हाला काही म्हणजे अशा काही पैशाच्या पेट्या पुरवल्या नाहीत, परंतु एक बुवा कुठं आडी अडचण जर असेल, आजारी बाजारी जर असेल तर त्या कामी तो माणूस उपयोगी पडत होता.
बरं. हं, हं. बरं. बरं, आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सुनबाई काम करेल का असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं?
हा असा आत्मविश्वास आहे.
बरं, मग आपला पाठिंबा कोणाला असेल?
आता तसं काही लगेच सांगता येत नाही आपल्याला, परंतु मायाताई लांडे आणि मायाताई अमोल लांडे हे एक आमच्या आदिवासीच्या सहमतीनं किंवा आदिवासीच्या एक आर्थिक मदतीसाठी आम्ही म्हणतोय की आम्हाला एक मदतीचा उमेदवार आम्हाला पाहिजे आणि तो जर असेल किंवा आहे तर आम्हाला समाधान आहे.
हं, हं. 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 बरं. हं, हं. हं. धन्यवाद बाबा.